जास्वंदाच्या फुलाचे तेल आणि त्याची पाने केसाच्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्त करू शकतात, तसेच त्यांना मजबूत आणि चमकदार देखील बनवू शकतात. जास्वंदाच्या फुलाचे तेल घरी तयार करण्यासाठी तीन जास्वंदाची फुले घ्या आणि खोबरेल तेल पाच चमचे घ्या. त्यानंतर खोबरेल तेलामध्ये हे फुले मिक्स करा आणि वीस मिनिटांसाठी गॅसवर गरम करा. एकदा तयार केलेले जास्वंदाचे तेल आपण आठ दिवस वापरू शकतो. अर्धा कप नारळाच्या तेलात एक चमचे जास्वंदाचे तेल मिक्स करा आणि आपल्या केसांना रात्री लावा. त्यानंतर सकाळी आपले केस थंड पाण्याने धुवा. यामुळे केस चमकदार होण्यास मदत होते. जर आपण या जास्वंदाच्या तेलाने आपल्या केसांची नियमितपणे मालिश केली तर केस गळण्याची समस्या नाहीशी होते आणि केस अधिक मजबूत होतात, तसेच नवीन केसही वाढतात. जर तुमचे केस खूप कोरडे व निर्जीव दिसत असतील तर मग जास्वंदाची फुले व पाने बारीक करून त्यांची पेस्ट बनवून केसांना सुमारे एक तासासाठी लावा. नंतर केस स्वच्छ धुवा. त्यामुळे काही दिवसात केस मऊ आणि चमकदार दिसू लागतील. केस गळती रोखण्यासाठी आणि केसांची वाढ होण्यासाठी आपण जास्वंदाचे तेल केसांना लावले पाहिजे. केस चमकदार होण्यासाठी या तेलामध्ये आपण दही मिक्स करून देखील लावू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.